आज एकीकडे मराठा उपसमितीनं बैठक घेत निर्णयाच्या अंमलबजावणीला गती दिली, तर दुसरीकडे छगन भुजबळांनी त्यांच्या समता परिषदेच्या वतीनं मराठा आरक्षणाच्या gr विरोधात मुख्यमंत्र्यांना आठ पानी निवेदन दिलं. अर्थात भुजबळांना जरांगेंनी विरोध केला आहेच, पण ओबीसींमध्ये मतमतांतर समोर येत आहेत. त्यातच उद्या होणाऱ्या ओबीसी उपसमितीकडेही लक्ष असेल. जरांगेंच्या आंदोलनानंतर इतर समाजाकडून सरकारवर दबाव वाढतोय. याचा आढावा घेणारा हा Special Report पाहूया.
मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली आहे. मनोज जरांगेंचं आंदोलन सोडवताना जे निर्णय घेतले होते त्याची अंमलबजावणी करण्याचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले. पाच लाखांच्या आतील नुकसान असलेले जवळपास चारशे ते साडेचारशे गुन्हे आहेत. गुन्हे मागे घेण्याच्या संदर्भातही चर्चा झाली आहे.
मला वाटतं ज्या काही मागण्या त्यांनी केल्या आहेत त्या संदर्भात आम्ही काही निर्णय केलेत, काही भविष्यात काही त्या संदर्भात ज्या काही कायदेशीर बाबी समोर येत आहेत, मला वाटतं एकदा ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, ती पुढे जाऊ देऊ आपण. मला वाटतं जसे निर्णय जशी आवश्यकता ते शासन निर्णय करेल.
दुसरीकडे सरकारमधल्या ओबीसींचा आवाज बनलेले मंत्री chhagan bhujbal यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजेरी लावली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून भुजबळांनी मुख्यमंत्री फडणवीसांना मराठा आरक्षणाचा gr रद्द करण्याच्या संदर्भात आठ पानांचं निवेदन दिलंय. gr मधील मराठा समाज या शब्दावरती त्यांनी आक्षेप घेतलाय. gr मध्ये अनेक बाबी संभ्रम निर्माण करणाऱ्या आहेत याचा त्यांनी पुनरुच्चार केला.
हे सगळं तुम्ही दोन नऊचा हा जो gr जो आहे तो काढला, तो प्रचंड दबावाखाली जे एजिटेशन सुरू होतं त्या एजिटेशनमुळे त्या प्रचंड दबावाखाली तुम्ही तो काढलेला आहे. ओबीसीची एक कमिटी जी निर्माण झाली त्याच्याशी सुद्धा काही चर्चा काही काय झालेली नाही.
याचवरती मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी तात्काळ प्रतिक्रिया दिली आहे. सरकारनं gr मध्ये काही हेराफेरी केली तर सरकारला रस्त्यानं फिरू देणार नाही असा इशारा सुद्धा जरांगेंनी दिला.
आठ पानाचं देव द्या मुख्यमंत्र्याला, नाही तर आठशे पानाचं देव द्या, हा त्याला कोलून लावणार आहेत, कारण तो काय सरकारचा बाप नाही, हा त्याचंच ऐकायला. त्याच्यामुळं त्याला काय करायचं ते करू द्या. हा, सरकारने हेराफेरी करायची नाही. जर का हेराफेरी केली ना, रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने काढला का त्यांना अक्कल नाही, तुला अक्कल येऊ एकट्याला, तुला शाना लागून गेला.
दीड छटाक पुस्तकं वाचले म्हणजे काय लय शहाणा झाला का तू?
विरोधी पक्ष काँग्रेसमध्ये असलेले ओबीसी नेते vijay wadettiwar यांनी मात्र सावध अशी प्रतिक्रिया दिली. उद्याच्या ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरतं याकडे लक्ष असेल असं त्यांनी म्हटलंय.
हो, आता ते मराठा आरक्षण समितीची बैठक झाली असेल तर जी आरचा लवकरात लवकर अंमलबजावणी करा ही मागणी योग्यच आहे. उद्या ओबीसीच्या उपसमितीची बैठक झाली तर ते हे म्हणू नयेत की तो जी आरला लवकरात लवकर रद्द करा. म्हणजे हा विरोधाभास जो काही उद्या निर्माण होईल त्यातून काय ते पुढे येईल येणारा काळ सांगेल. तर सरकारची भूमिका दोनही समाजाला एकाच वेळेस न्याय देऊन समाधान कसं करेल यावर आमचं लक्ष आहे.
ओबीसी नेते laxman hake यांनी भुजबळांच्या भूमिकेसोबत सहमत असल्याचं सांगितलंय. ओबीसींचा भाजपवरचा विश्वास आता हळूहळू उडायला लागलाय अशी टीका सुद्धा त्यांनी केली. याच्या अगदी उलट प्रतिक्रिया राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babanrao taywade यांनी दिली आहे. भुजबळ आणि वडेट्टीवार ओबीसी समाजाची दिशाभूल करत आहेत अशी टीका सुद्धा तायवाडेंनी केली आहे.
त्यांनी एकदा समोर बसावं आणि काय जी आरचा अर्थ आहे, तायवाड्यांना काही वेगळा अर्थ कळला असला तर त्यांनी आम्हाला सांगावा, कारण आम्हाला जो कळला आहे तो ओबीसीचं नुकसान करणारा अर्थ आहे. त्यामुळं तायवाड्यांच्या विदर्भामधली काही परिस्थिती वेगळी असेल तर त्यांनी तशी आम्हाला सांगावी की आमच्या विदर्भामध्ये तर काही त्रास होत नाही.
अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला एवढं म्हणून होणार नाही. तर मग कसं कसा काय अन्याय होतो आहे हे कायद्याच्या दृष्टिकोनातून लोकांना सांगितलं पाहिजे. माझी एकच इच्छा आहे की नेत्यांनी विनाकारण समाजाची दिशाभूल करू नये आणि समाजाला रस्त्यावर आणू नये.
मराठा आरक्षणाच्या निर्णयावरून प्रकाश आंबेडकरांनी सरकारवरती सडकून टीका केली. मराठा समाजाला ओबीसी म्हणता येत नाही या जजमेंटकडे त्यांनी लक्ष वेधलं. मराठवाड्यामधील निजामी राजकारणी सत्तेत आहेत अशी टीका सुद्धा त्यांनी केली होती.
सर्वच कोर्टांना तो कायदा मान्य करावा लागणार अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का सुप्रीम कोर्टाने त्याला असणारं त्यांच्या बाजूने जजमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे जी आर हा ज्याला आपण म्हणतो की एक शासनाचा निर्णय, त्या शासनाच्या निर्णयाला कधी बदलू शकतो आणि काही होऊ शकतं. त्याच्यामुळे तस तसा त्याला कायद्याचा अधिकार नाही.
कायद्याच्या चौकटीत टिकले टिकेल हा gr कायद्याच्या चौकटीत?
मला नाही वाटत, मला नाही वाटत.
मराठा आरक्षण असो की ओबीसी आरक्षण, पवार कुटुंबीय त्यातही शरद पवार हे कायमच टीकेचे धनी ठरतात अशी टीका अनाठाई असल्याचं स्पष्टीकरण yugendra pawar यांनी दिलंय. मराठा उपसमिती जरांगेंना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता आणि मराठा समाजाचं हित बघणार आहे. उद्या ओबीसी उपसमितीची बैठक होणार आहे आणि तिथे ओबीसींच्या आरक्षणाला आणि त्यांच्या हिताला धक्का लागणार नाही हे बघितलं जाईल.
दोन्ही समाजाचं समाधान सुद्धा व्हायला हवं आणि आपल्यावरती अन्याय झालाय असं कुणालाही वाटायला नको, असं तारेवरच्या कसरतीपेक्षाही कठीण काम सध्या सरकारच्या समोर उभं ठाकलंय. Bureau report, A B P Majha.